कोपरगाव तालुक्यातील धामोरी या गावात यंदाच्या गणेश उत्सवामध्ये सामाजिक ऐक्य आणि शिस्तबद्ध साजरा यासाठी एक गाव एक गणपती या संकल्पनेला एकमुखी पाठिंबा मिळाला आहे. यासाठी भैरवनाथ मंदिरात एक महत्त्वपूर्ण बैठक घेण्यात आली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी कोपरगाव पोलीस स्टेशनचे निरीक्षक संदीप कोळी हे उपस्थित होते. या बैठकीचे आयोजन गणेश मूर्ती स्थापना व उत्सव नियोजन या उद्देशाने करण्यात आले होते. या गावातील 11 गणेश भक्त मित्र मंडळांचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव आणि सदस्य मोठ्या संख्येने सहभागी झाले. बैठकीत श्री संदीप कोळी यांनी गावातील गणेश उत्सव शांततेत, सलोख्याने आणि सामाजिक ऐक्याच्या वातावरणात पार पडावे यासाठी मार्गदर्शन केले. पोलीस प्रशासनाच्या सहकार्याने एक गाव एक गणपती या उपक्रमामुळे सार्वजनिक गणेश उत्सवांचे स्वरूप अधिक सुसंघटित आणि खर्च कसोटीत राहील, अशा भावना यावेळी व्यक्त झाल्या. यामुळे धार्मिक भावना जोपासण्याबरोबरच समाजात सलोखा, सहकार्य आणि पर्यावरणपूरक उत्सवाचे महत्त्व अधोरेखित झाले. गावातील सर्व मंडळांच्या एकमताने या संकल्पनेला स्वतःहून मान्यता दिली, ही गोष्ट विशेष उल्लेखनीय आहे. या निर्णयामुळे यंदाच्या गणेशोत्सवात अधिक सुसंगत, पर्यावरणस्नेही आणि लोकसहभागातून साजरा होणार आहे. या बैठकीच्या शेवटी गावाच्या पोलीस पाटील सौ संगीताताई विजय तानजे यांनी उपस्थितांचे आभार मानले व पोलीस प्रशासनाचे आणि सर्व मंडळांचे सहकार्याबद्दल कौतुक केले.
आपल्या गावचा आभार मानतो की तुम्ही आम्हाला इथं बोलावून आमचा सत्कार केलेला आहे, त्याबद्दल सर्वांचा आभारी आहे. परवाच आमच्या SP साहेबांनी, IG साहेबांच्या आमच्या मीटिंग झालेल्या आहेत. परवा SP साहेब पण आलेले होते, पोलीस पाटील होते गावची. आता मंडळ कुठले आलेले होते का मला लक्षात नाही. तर त्यांचा एक आपल्या 55 गाव आहेत कोपरगाव तालुका पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये, तर त्याच्यामध्ये 17 गावांनी एक गाव एक गणपतीला परवानगी दिलेली आहे. आता मेन मेन जी गावं आहेत आपली, त्याच्यामध्ये धामोरी एक एकदम महत्त्वाचं गाव आहे आपलं. तिथं बाजारपेठ मोठी आहे, सगळंच मोठं आहे. गावच आपलं एकदम सुधारलेलं आहे. आणि गावामध्ये गावाचंही बघितलं तर 11 मंडळ आहे. तर मीच पोलीस पाटलांना हे केलेलं होतं आणि साहेबांनी पण सांगितलं.
प्रतिनिधी दत्तात्रय घुले, धामोरी, तालुका कोपरगाव.